सातवड येथे संत्र्याच्या बागेत आढळला युवकाचा मृतदेह. पाथर्डी तालुक्यातील सातवड येथील सोमनाथ रामराव पाठक या इसमाचा मृतदेह त्यांच्या राहत्या घराच्या पाठीमागे असणाऱ्या संत्र्याच्या बागेत आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सदर मृतदेहावर जखमांच्या खुणा आढळल्याने हा घातपाताचा प्रकार असल्याचे बोलले जात आहे. पाथर्डी तालुक्यातील सातवड येथील सोमनाथ रामराव पाठक वय वर्ष 35 या इसमाचा मृतदेह आज सकाळी त्यांच्या घराच्या मागील बाजूस असलेल्या संत्र्याच्या बागेत आढळून आला आहे. त्याच्या शरीरावर जखमा आढळून आल्याने हा घातपातच असावा असा संशय व्यक्त करण्यात येत आहे. त्याच्या डोक्याला मार असून पाय मोडून टाकलेले दिसत असून पाठीवर तसेच हातावर मारहाण केल्याच्या खुणा दिसत आहेत. त्यावरून हा घातपातच असावा असा संशय व्यक्त करण्यात येत आहे. सोमनाथ पाठक याचे तिसगाव येथे मेडिकलचे दुकान असून काही कारणास्तव त्यांनी ते काही दिवसांपूर्वी बंद केल्याचे समजले आहे. सोमनाथ यास एक मुलगा असून घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक सुनील पाटील यांच्यासह पाथर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्यासह पोलीस पथकाने घटनास्थळी भेट देऊन श्वान पथक व ठसे तज्ज्ञास पाचारण केले आहे. पोलिसांनी सदर घटनेचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनास पाठवून दिला असून सोमनाथ पाठक याच्या मृत्यूविषयी नागरिकात उलटसुलट चर्चा सुरू आहेत. त्यामुळे सदर घटनेसंदर्भात पोलीस ठाण्यात काय गुन्हा दाखल होतो याकडे परिसराचे लक्ष लागले आहे. या घटनेसंदर्भात पाथर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्याशी संपर्क केला असता शवविच्छेदन अहवालानंतर सोमनाथ पाठक यांच्या मृत्यूचे कारण उघड होईल व त्यानंतर या घटनेचा तपास पोलीस करतील. घातपात असल्याचे निष्पन्न झाल्यास संबंधित गुन्हेगारांना लवकरात लवकर गजाआड केले जाईल असे त्यांनी सांगितले आहे. प्रतिनिधी अशोक मोरे, करंजी.